नुकतेच पार पडले. त्यानिमित्त ही भगवत चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीला स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपली सर्वांची आई मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच या चर्चा बैठकीचे अध्यक्ष माझे सासरे इथे उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. या चर्चा बैठकीचे संचालक लोखंडे काकाजी आहे, यांना माझा नमस्कार. या चर्चा बैठकीला बाहेर गावून आलेले सर्व सेवक सेविका बाळ गोपाळ सर्वांना माझा नमस्कार. मला मार्गदर्शन विचारलेले आहे, त्यापूर्वी मी माझा एक अनुभव सांगते. या मार्गामध्ये प्रत्येक व्यक्ती हा दुःखी कष्टी येतो आणि हा मार्ग दुःखी कष्टी सेवकांचाच आहे. जो या मार्गामध्ये मोठा बनासाठी येतो किंवा ज्याला काही दुःख नाही तो या मार्गामध्ये येतो, तो या मार्गाची रूपरेषा समजून तो शेवटपर्यंत वागू शकत नाही. कारण ज्याला दुःख असते तोच या मार्गाची रूपरेषा समजून त्या मार्गाबद्दल शेवटपर्यंत चालू शकतो. आणि हा मार्ग म्हणजे 1-2 दिवसाचा मार्ग नाही, तर हा मार्ग आपल्याला जन्मोजन्मी पिढ्यानपिढ्या हा मार्ग चालवायचा आहे. असं नाही की आता आपण आहोत, आपण करून घेऊन आमचे आपले मुलं बाळ आहे हे सोडून देतील, असं नाही. एकदा आपण या मार्गात प्रवेश केला तर आपली पिढी गेल्यानंतर आपले जे मुलं बाळ आहे त्यांच्यानंतर जे पिढी येणारी आहे त्या सर्वांना ह्या मार्गाची रूपरेषा घेऊन हा मार्ग चालवायचा आहे. मी पण एक दुःखी कष्टी सेविका या मार्गात आली. मी माझ्या आईवडिलांच्या घरी होती तेव्हाच आम्ही या मार्गामध्ये प्रवेश केला आणि या मार्गामध्ये आली तेव्हापासून भरपूर काही अनुभव झाले मला. त्यामधला एक अनुभव, जेव्हा मला माझा मुलगा होता, मला पहिल्या महिन्यापासून तर 9व्या महिन्यापर्यंत सतत उलट्यांचा त्रास होता. मी खूप त्रासून गेलेली होती, कारण हर महिन्याला मी देशमुख डॉक्टरींचा दवाखाना करत होती आणि हर महिन्याला मला 15 दिवस उलट्या राहत होत्या आणि 15 दिवस त्या उलट्या आपोआप बंद होत होत्या. मग मी भगवंतासमोर शब्द ठेवला की भगवंता, हे तुम्ही दिलं तर याचं पालन पोषण सुद्धा तुम्हीच करा आणि मी तुम्हाला शब्द देतो की तुम्ही जेवढा त्रास द्याल तेवढा मी सहन करू शकते, पण माझी डिलिव्हरी नॉर्मल झाली पाहिजे, असा शब्द मी भगवंताला दिला. आणि आम्ही हर महिन्याला माझ्या सासऱ्यांकडे शब्द सोडत होतो की हे असं का बरं, मला हर महिन्याला उलट्या येते, 15-15 दिवस माझ्याकडून जेवण नव्हतं होत. मी त्याला नुसतं सलाईनवर 9 महिने पालन पोषण केलं त्याचं झालं. मग मी भगवंतासमोर शब्द दिला आणि 9 महिने आम्ही दवाखाना सुरू ठेवला.
बघा, भगवंताने एवढा मोठा चमत्कार घडवला की जो मुलगा ज्याचं वजन नुसतं 2 किलो काहीतरी ग्राम होतं, ज्यावेळेस आम्ही 9व्या महिन्याची सोनोग्राफी केली, 9व्या महिना नाही 8.5 महिने झाले होते, त्यावेळेस आम्ही देशमुखीन डॉक्टरकडे गेलो आणि सोनोग्राफी केली. तर तिनं एवढं मोठं अंगात दूध भरून दिलं की तुला आत्ताच ॲडमिट व्हावं लागते आणि ॲडमिट होऊन तुझं सिझेरियन करून ह्या बाळाला बाहेर काढावं लागेल. जर तू आता ॲडमिट झाली नाही तर हा मुलगा तुझ्या पोटातच मरून जाईल किंवा तो संडास वगैरे करून तुमच्या दोघांच्या पण जीवाला धोका असू शकतो. असं जेव्हा देशमुख डॉक्टरांना सांगितलं आणि ते ऐकून आम्ही आमच्या घरी आलो. आम्ही मामाजी समोर शब्द सोडले. त्यांनी आम्हाला भगवंतासमोर सांगायला लावलं की तुमचा विश्वास कोणावर आहे, त्या डॉक्टरवर आहे की भगवंतावर आहे? तुम्ही त्या परमेश्वराला समोर ठेवा आणि त्यालाच सांगा की हे तू दिलं तर हे तुम्हालाच पाहायचं आहे आणि सर्व सर्व नॉर्मल करून द्या. तसे शब्द आम्ही भगवंतासमोर ठेवलेत आणि माझं बाळ 8.5 महिन्याचा नॉर्मल डिलिव्हरी होऊन बाहेर आलं. बघा, त्यावेळेस जर भगवंताची मी धाव केली नसती तर मला कितीतरी खर्च आला असता आणि सिझेरियन झालं असतं. पण भगवंताला समोर ठेवून मी कार्य केले तर भगवंत मला आड आला आणि माझ्या बाळाला सुद्धा काही अडी अडथळे नाही येऊ दिले आणि आमचे दोघांचे पण प्राण वाचले. तसाच हा भगवंत आपल्या दुखी लोकांचा आहे, म्हणून आपण वेळोवेळी या मार्गाला जपलं पाहिजे. आता आपण दुःखातून मुक्त झालो की मग आपण चांगले बनतो आणि चांगले बनत बनत गेल्यावर आपल्याला या मार्गाचा विसर पडते, आपल्याला विसर पडते, मग आपण या मार्गाला विसरून जातो. म्हणजे आपल्या घरी काही दुःख राहत नाही. आपण सेवक सेविका आपण पण चांगले असतो, आपलं कुटुंब पण चांगलं असतं, मग आपल्याला विसर पडतो. मग कुठं हवनाले जायचं म्हटलं की त्रास करतो, कुठं चर्चा बैठक असलं की त्रास करतो. पण बघा, आपण सुखी झालो तर आपल्यावर दुःख येत नाही असं नाही होत. जर आपल्या तत्व शब्द नियमामध्ये जर कुठे चूक झाली असेल, आपण भगवंताच्या रूपरेषेमध्ये जर कुठे चुका करत असाल तर भगवंत आपल्याला तिथंच ब्रेक लावतो आणि आपल्याला समोरची चाकुली आठवू देत नाही. म्हणून आपलं नववे हवन कार्य हो की आपले त्यागाचे कार्य हो किंवा आपण 2-3 वर्षाचा पक्कीतला सेवक काम नाही हो, पण हे जबाबदारी आपल्या सेवकिन्यांची आहे. बघा, सेवक कामाला जाते ते त्यांची जे त्यांचं काम असते ते आपल्या काम बरोबर करतात. पण आपण सेविका या मार्गामध्ये भरपूर समाधानी झालो आणि आपल्याला कसल्या प्रकारचं आता टेन्शन नाही, कारण आपलं कुटुंब आहे ते चांगलं चालते आणि आपला सेवक पण आता या मार्गामध्ये असल्या कारणाने आपल्याला त्यांच्याबद्दल तर काहीच टेन्शन नाही. मग आपण सेविका आपण काय करतो? ते त्यांची जबाबदारी वेळेवर पार पाडतात. त्यांची सकाळी झोपून उठून त्यांची विनंती प्रार्थना होते, ते दिवा लावतात. मग आपण काय करतो? आता पण काही काही सेवकिनी अशा आहेत की सेवक सकाळी ड्युटीवर जाते, तो त्याची जबाबदारी निभावतो, पण काही सेवकिनी झोपूनच उठत नाही. अशा सेवकिनी आहे, कारण तेच सेवक आमच्या घरपर्यंत सांगत येतात की आज सेवकीन उठली नाही, आज मी स्वतःच करून घेतलं. मग आपल्याला भगवंताने एवढा सोन्यासारखा मार्ग दिला, तर मग आपण कुठं विसर पडतो आपल्याला की आधी आपला सेवक कसे होते आणि आता कसे झाले. मग आपण या भगवंताला विसरायला नाही पाहिजे ना. ही आपली जबाबदारी आहे की आपण आपल्या घरी सकाळी उठून सर्वांचे डबे करून, आपली सकाळची विनंती प्रार्थना करून मग वाटल्यास आपण आपले कामं करू शकतो. पण आता सेवकिनी आळसी होऊन राहिल्या, त्यांना कोणत्या हवन कार्याला जाण्याकरता